नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. लाडक्या बहिणींसाठी आहे खुशखबर. राज्यामध्ये नवीन मुख्यमंत्री शपथ घेत आहेत आणि या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी आहे खुशखबर. लाडकी बहीण योजनेसंदर्भातली सगळ्यात मोठी अपडेट आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण वॉच करा, शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पहा आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा काल दिलेला आहे. तर इथं पाहू शकता, स्वतः एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा आपला राजीनामा जो आहे तो दिलेला आहे. 26 तारखेला हा राजीनामा दिलेला आहे. आता महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री होत आहेत देवेंद्र फडणवीस. मुख्यमंत्री कोण होणार या संदर्भात खूप मोठा जो तिढा होता तो सुटत नव्हता आणि जाहीर होत नव्हतं की मुख्यमंत्री नेमकं कोण होणार आहे. पण आपण आता या ठिकाणी सूत्रांच्या माहितीनुसार आपण ज्या टीव्हीवर न्यूज पाहतो त्याच्या माध्यमातून स्पष्ट झालेलं आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आता होत आहेत देवेंद्र फडणवीस. आणि या नवीन सरकारचा जो शपथविधी आहे तो कधी होत आहे तर पुढच्या आठवड्यामध्ये हा शपथविधी होणार आहे. महायुतीचा मुख्यमंत्री होणार आहे आणि महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार तर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब जे आहे ते झालेलं आहे. पहा, लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. कालच्या रात्री राजीनामा त्यांनी जाहीर केलेला आहे, दिलेला आहे. आता ते सध्या काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कारभार पाहत आहेत. नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होईपर्यंत सध्या काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून ते राज्याचा कारभार पाहतील आणि महायुती सरकारचा मुख्यमंत्री राज्यामध्ये होत आहे. पुढच्या आठवड्यामध्ये हा शपथविधी सोहळा जो आहे तो होणार आहे. आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती पहा. तर इथं लाडक्या बहिणींसाठी भाजपने ज्यावेळेस त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला त्यावेळेस इथं लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार हा जाहीरनाम्यातील सर्वात मोठा बदल जो होतो किंवा जी घोषणा होती ती करण्यात आलेली होती. आणि लाडक्या बहिणींना या अगोदर 1500 रुपये सरकारकडून देण्यात येत होते, पण ही रक्कम वाढवलेली आहे, 2100 रुपये मिळणार. आता हे 2100 रुपये तुम्हाला कधी मिळणार या संदर्भात आदिती मॅडमने किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं होतं की निवडणुका झाल्याच्या नंतर हे पैसे जे आहेत ते तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर करण्यात येतील. निवडणुका झालेल्या आहेत, निकाल लागलेला आहे, पण आता महाराष्ट्रामध्ये नवीन मुख्यमंत्री पदासंदर्भातला जो तिढा आहे तो सुटत नव्हता, त्याचमुळे लाडक्या बहिणींचे हे पैसे जे होते थांबवलेले होते. आणखीनही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे 2100 रुपये आलेले नाहीत. तर हे पैसे कधी येणार आहेत तर जसं की आता आपण पाहिलेलं आहे की पुढच्या आठवड्यामध्ये शपथविधी होणार आहे आणि पुढच्या आठवड्यात शपथविधी झाल्याच्या नंतरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे.
आता 2 हप्ते देखील एकत्र महिलांना मिळू शकतात. या ठिकाणी पहा, सरकारनं सांगितलं होतं की डिसेंबरचे पैसे नोव्हेंबरमध्ये सरकार देणार आहे. 30 नोव्हेंबरपर्यंत हे पैसे तुमच्या अकाउंटला येतील, पण तसं झालेलं नाही. पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे डिसेंबरमध्ये शपथविधी सोहळा होणार आहे आणि त्याच कारणाने डिसेंबरचे पैसे हे डिसेंबरमध्येच मिळणार आहेत. नोव्हेंबरमध्ये हे पैसे आता मिळणं शक्य नाही. नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला या अगोदर मिळालेला आहे, डिसेंबरचा हप्ता येणे बाकी आहे. आता डिसेंबरचा हप्ता एकत्र म्हणजे डिसेंबरचा हप्ता मिळतो का डिसेंबर जानेवारीचा हप्ता लाडक्या बहिणींसाठी नवीन गिफ्ट असणार आहे. 2 हप्ते जर एकत्र आले तर नक्कीच त्यांच्यासाठी खुशखबर असणार आहे. होऊ शकतं सरकार पुन्हा एकदा सत्तेत आल्यामुळे या ठिकाणी लाडक्या बहिणींना जानेवारी आणि डिसेंबरचे पैसे देखील एकत्र मिळू शकतात. आता आपल्याला आणखीन एक आठवडा वाट पाहायची आहे लाडक्या बहिणींच्या या पैशांसाठी. लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत, तुमचा डिसेंबरचा हप्ता तुम्हाला आता डिसेंबरमध्येच मिळणार आहे. हा तर मुद्दा क्लिअर झाला. आणि आणखीनही ज्या महिलांनी फॉर्म भरलेले नसतील त्यांच्यासाठी सूचना आहे, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आता सुरू आहेत की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे आणि सुरू असतील तर त्या संदर्भातला तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू की लाडकी बहीण योजनेचे फॉर्म पोर्टलवर सुरू आहेत की नाही. शक्यतो बंद करण्यात आलेले आहेत लाडकी बहीण योजनेचे फॉर्म, पण पुन्हा हे सुरू करण्यात येतील. आणि ज्यांना पैसे आलेले नाहीत त्यांच्यासाठी सूचना, त्यांनी आपलं आधार जे आहे ते बँक अकाउंटशी DBT link करून घ्या आणि तुमची eKYC बाकी असेल तर ती देखील करून घ्या. त्याशिवाय पैसे मिळणं अशक्य आहे, पैसे तुम्हाला येणार नाहीत. आणि ज्यांना आधार DBT link आहे, त्याचबरोबर eKYC वगैरे केलेले आहे, सगळी प्रोसेस ओके आहे, तर त्यांना पैसे मिळून जातील जर त्या योजनेमध्ये पात्र असतील तर. आता नियम कठीण आणि या ठिकाणी नियम जे आहेत ते बदललेले आहेत, कडक नियम झालेले आहेत. ज्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत त्यांनाच पैसे मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही या योजनेसाठी खरंच पात्र असाल तर नक्की तुम्हाला पैसे मिळून जातील. लेटेस्ट अपडेट लाडकी बहीण योजनेच्या जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडले असेल तुम्हाला तर लाईक करू शकता. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.